अठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी आपल्याला उद्घाटक म्हणून लाभलेले भारताची पताका अखिल विश्वामध्ये ज्यांनी फडकवली असे भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी स्वागत अध्यक्ष आणि आपले ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब अठ्ठ्याण्णवव्या संमेलनाच्या अध्यक्षा आदरणीय डॉक्टर तारा भवाळकर त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सत्त्याण्णव्या संमेलनाचे अध्यक्ष रवींद्र शोभणेजी डॉक्टर उषाताई तांबे श्री संजय नाहर श्रीप्रकाश पागे श्रीमती उज्वला मेहंदळे या सभागृहात उपस्थित सर्व सन्माननीय अतिथीगण आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे ताराबाईंचं भाषण ऐकल्यानंतर त्या भाषणामध्येच आपण राहावं असं आपल्या सगळ्यांना वाटतंय आणि माननीय प्रधानमंत्री मोदयांचं भाषण ऐकण्याची उत्कंठा आपल्याला आहे त्याच्यामध्ये सुरात असुराचं काम करण्याचं भाग्य मला लाभलेलं ला आहे पण आपल्या सर्वांकरता ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर पहिलं संमेलन हे दिल्लीमध्ये होत आहे मी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं मनापासनं त्यांचे आभार मानतो की जगभरातील मराठी माणसाच्या मनामध्ये जे होतं की आमच्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे ते स्वप्न आपण पूर्ण केलं आणि मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर पहिल्यांदाच हे संमेलन या ठिकाणी याकरता होत आहे की सरस्वतीचे सर्व पुत्र वाट पाहत होते की कधी आमच्या भाषेला अभिजात दर्जा मिळतो तेव्हाच आम्ही दिल्लीमध्ये संमेलन घेऊ आणि म्हणून हे संमेलन आज दिल्लीमध्ये होत आहे आपल्याला याची देखील कल्पना आहे की परकीय आक्रमकांनी ज्यावेळेस आपल्या भाषेला देखील त्या ठिकाणी एक प्रकारे प्रदूषित करण्याचा प्रयत्न केला त्यानंतर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी हे ठरवलं की संपूर्ण राजकारभारामध्ये मराठीचाच उपयोग होईल आणि राजकारभारामध्ये जेवढे फारसी आणि अरबी शब्द आले होते ते सर्व शब्द बसलू बदलून आपले मराठी शब्द त्या ठिकाणी वापरण्याची सक्ती आणि त्याची आज्ञावली ही पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी तयार केली आणि म्हणूनच स्वभाषेचा आग्रह किंवा स्वभाषेचा कि स्वाभिमान हा देखील छत्रपती शिवाजी महाराजांकडूनच आपण शिकलो आणि ज्याचा उल्लेख झाला की ही गोष्ट कदाचित हा एक मोठा योगायोग आहे की ज्या तालकटोरा स्टेडियममध्ये आपला सगळा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे त्याच ठिकाणी सतराशे सदतीस साली राणोजी शिंदे आणि मल्हारराव होळकर यांच्यासोबत थोरल्या बाजीरावांनी आपली मराठ्यांची छावणी लावली होती आणि त्यानंतर आपण दिल्ली जिंकली होती त्यामुळे आता आमचा मराठी माणूस आपल्या विचाराने पुन्हा या संमेलनातनं दिल्ली जिंकणार आहे हे मला सांगताना अत्यंत आनंद वाटतोय आपल्याला कल्पना आहे की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली जेव्हा विश्व मराठी संमेलन झालं होतं आणि पवार पवारसाहेबही होते आणि त्या संमेलनामध्ये पु ल देशपांडेंनी त्या ठिकाणी सांगितलं होतं की जो आपल्या मातृभाषेवर प्रेम करतो त्यालाच माया आणि वात्सल्य काय असतं हे समजतं आणि ज्याला माया आणि वाचल्या समजतं तो कधी दुसऱ्या भाषेचा दुःसाहस करूच शकत नाही त्यामुळे तो दुसऱ्या भाषेवरही प्रेम करतो मला असं वाटतं की मराठी माणसाने नेहमीच आपल्या भाषेवर प्रेम केलेलं आहे आणि ही जी काही एक मोठी परंपरा आहे ज्याचा उल्लेख या ठिकाणी वेगवेगळ्या वेग वक्त्यांनी केला त्यामुळेच मराठी ही अतिशय समृद्ध अशा प्रकारची भाषा आहे कारण ती लोकभाषा झाली आणि त्यातनं जे काही लोकसाहित्य तयार झालं त्यातून खऱ्या अर्थानं मराठी पुढे जात गेली आणि आताच ताराबाईंनी सांगितलं की आमच्या संतांनी आमच्या वारकरी संप्रदायाने कशा प्रकारे या मराठीला पुढे नेण्याचं काम केलं आणि लीळाचरित्र असेल ज्ञानेश्वरी असेल बाराव्या शतकामध्ये इतक्या आधुनिक स्वरूपात आलेले ही जे काही ग्रंथ आहेत ते देखील मराठी किती समृद्ध त्या काळातही होती हे आपल्याला या ग्रंथांच्या माध्यमातून पाहायला मिळतं आणि म्हणूनच या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये दिल्लीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातनं आणि देशभरातून लोक आलेले आहेत आणि मला असं वाटतं की मराठी माणूस हा कला साहित्य संस्कृती याच्यामध्ये रममाण होणार आहे किंबहुना त्याच्या ठाई कला साहित्य आणि संस्कृती वसलेली आहे आमच्यासारखे काही लोक आहेत की ज्यांच्या ठाई खाद्य संस्कृती जास्त वसलेली आहे पण मला असं वाटतं की त्यामुळेच या ठिकाणी मराठी भाषा अशी आहे की ज्याच्यामध्ये शंभरपेक्षा वेगवेगळी जास्त वेगवेगळी साहित्य संमेलनं त्या ठिकाणी होत असतात आणि सर्व प्रकारच्या विचारांना सर्व प्रकारच्या मला असं वाटतं बोलीभाषांना त्या साहित्य संमेलनांमध्ये एक प्रकारे महत्व मिळत असतं अशा या मराठीची सेवा करण्याची संधी आपल्या सर्वांना या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने मिळते आहे मी यापेक्षा अधिक बोलणार नाही मी अखिल भारतीय साहित्य संमेलनाला त्याच्या नूतन अध्यक्षांना आताच्या अध्यक्षांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला विश्वास आहे संजय जी आपण सर्वांनी ही जी मेहनत केलेली आहे हे अधिवेशन खूप ऐतिहासिक अशा प्रकारचं अधिवेशन होईल दोन वर्षांनी शंभरावं अधिवेशन करायचं आहे आणि तीन वर्षांनी या अधिवेशनांना दीडशे वर्ष होत आहेत त्यामुळे ही दोन्ही अधिवेशनं अत्यंत महत्वाची असणार आहेत त्याही वेळी आपण अशाच प्रकारे मराठीवर प्रेम करणाऱ्यांचा हा जो काही मेळा आहे अतिशय भव्य अशा प्रकारचा साजरा करू हा विश्वास मी व्यक्त करतो पुन्हा एकदा खूप खूप या संमेलनाला शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र